स्वप्नील दादा नमस्कार, good morning, good morning, good morning. Yelkot Yelkot जय मला जय शिवराय. संतोष मामा मी आलो, नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय. सिद्धेश्वर, झालं का सगळ्यांचं जेवण? सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा सगळ्यांनी. एकच आहे का? स्वप्नील, सिद्धेश्वर, संतोष मामा, लाईक येऊ द्या. आणि इकडे विजा चमकतायत, गरजतंय बरं का. पाऊस चालू आहे, विजा चमकतायत, गरजतंय, काय खरं नाही. स्वप्नील बंधू नमस्कार, सिद्धेश्वर बंधू नमस्कार. Like done, thank you. खूप जोरात गरजते बरं का इकडं पाऊस. दीदी एक नंबर का माझा लाईक झालेला आहे. बरं बरं. स्वप्नीलने लाईक नाही केलं का? स्वप्नील, कमेंट जशी महत्वाची असते तशी लाईक पण महत्वाची असते चॅनलला, बरं का स्वप्नील? संभव म्हणते मोबाईल बंद कर, गरजतंय. एवढं नाही जोरात गरजत रे, शांत बस.
लाईव्ह आत्ता चालू झाली का? हो रामदास दादा. दीदी स्क्रीन पकडून ठेवली तर लाईक एकच दाखवते. आता आम्हाला त्यावरती तीन दाखवत, पण जर स्क्रीन पकडून ठेवली तर. हो का? आमच्याकडे फक्त आबाळ आहे, विजा नाही. इकडं आबाळ नाही, विजा. काल रात्री पाऊस पडलाय बारा वाजता आणि आता वारा सुटलाय आणि विजा चमकतायत, गरजते. काय खरं नाही. लक्ष्मण दादा नमस्कार. नमस्कार लक्ष्मण दादा. आमच्याकडे मुंबईला तर कालपासून आबाळ भरलंय. ताई कुठून आहात? दादा लक्ष्मण दादा रत्नागिरी आहे. आपण कुठून आहात? आ, या जेवण करायला. चालू दे बाबा. बेसनची पोळी करते मी आता एकच, मरू दे. वरण आहे दुपारचं, भात आहे भरपूर. दीदी तुला आता किती लाईक दाखवत आहे? तीन दाखवत, तीनच आहेत. तीन आहे संतोष मामा लाईक फक्त.
आणि सांगायचं नाही परत मला.
आ?
सांगायचं नाही परत मला.
काय सांगायचं नाही? मी मरण, तू कशाला?
ना.
नको टेन्शन घेऊ तू. तुम्ही कशाला, तुम्ही लांब आहे.
ना.
पिल्ल तिकडे घे फक्त. मेली तर मेली, मी मेली. हाय ताई, झालं का स्वयंपाक? स्वयंपाकच चालू आहे. रोहिणी ताई, तुमचं झालं का स्वयंपाक? इकडे विजा चमक होत आहेत. ए तिकडे घे उशी खुर्ची, तिकडे जा हवेला उठ. तिथे थांबू नको, उठ इथं. जे स्वयंपाक करते तरच मध्ये मध्ये बघ अशी तडमडते. स्वयंपाक पण करून देतो. जा तिकडे, जा हवेला जा, उठ. बस तिकडं.
Mamma, हा काय आहे?
हम्म. काय
हा काय आहे?
काय हा काय?
डोक्यातून आला माझ्या.
हा
डोक्यातून आला.
कुठं आहे? अय्यो थांब बघू दे, एकच मिनिट थांब.
म्हणजे अय्यो, तुझ्या पण डोक्यात झाले. काय खरं नाही बाबा. तू शाळेत कुठल्या पोरांच्या ह्याच्या लागतोस काय? मग कुठे भेटला?
डोक्या इथं.
अवघड आहे बाबा. आर्यनच्या डोक्या बिक्या डोकं लावतोस ना.
आर्यनच्या ऐची.
संतोष आता मुंबईला कुठं दुकान आहे कपड्यांचं? अगोदर कामवर लक्ष द्या, नंतर लाईव्ह घ्या ताई. जेवण स्वयंपाक करून करताना लक्ष देऊन काम करा ताई.
हे बाबा, बंद कर.
हा.
मग कसली चमक गेली तर.
तू काय घाबरव.